नमस्कार मैत्रिणींनो, मी तेजस्वी माझ्या चविष्ट भोजनवर स्वागत करते. आज या ठिकाणी आपण रानभाजी म्हणून ओळखली जाणारी चिघळची भाजी आपण करणार आहोत. यासाठी मी चिघळ स्वच्छ धुवून घेतली होती आणि ती बारीक अशी कट करून घेणार आहे. मी ही चिघळची भाजी रात्रीच नीट करून स्वच्छ धुवून ठेवली होती आणि आता ती कट करायला घेतली आहे. ज्यावेळेस तुम्ही करायला घ्याल त्याच्या एक अर्धा एक तास अगोदर ही स्वच्छ पहिल्यांदा धुवून ठेवायची आहे आणि नंतर निवडायची आहे, नंतर कट करायची आहे. जर तुम्ही नीट करून नंतर जर धुतली तर त्यातील आवश्यक गुणधर्म सर्व पाण्यासोबत निघून जातात. त्यामुळे प्रत्येकाने ही भाजी करताना ज्यावेळेस करणार आहे त्याच्या अगोदरच धुवून घ्यायची आहे, चिरल्यानंतर धुवायची नाही. आपल्याला त्याचा नंतर फार कमी फायदा होतो. बारीक अशी कट करून घेणार आहे. चला तर आपण आता बारीक अशी कट करून घेऊ. चिघळची भाजी ही एक रानभाजी आहे जी आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. यात अनेक पोषक तत्वे असल्याने विविध आजारावरती गुणकारी आहे. चिघळच्या भाजीची चव वेगळीच असते, म्हणजे की जशी आंबट असते आणि थोडीशी चिकट पण ही भाजी असते. चिघळची भाजी पचनासाठी चांगली असते, पचनक्रिया सुधारते, तसेच कमी कॅलरीज आणि जास्त फायबर असल्याने वजन कमी करण्यासाठी चिघळची भाजी फार उपयुक्त ठरते. आता आपली भाजी ही कट करून झाली आहे. मी एका चाळणीमध्ये टाकत आहे. त्यानंतर आपल्याला देशी लसूण सोलून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता ही भाजी आपली कट करून बारीक अशी झालेली आहे. नंतर या भाजीसाठी फोडणीसाठी मी नीट केलेला लसूण घेतलेला आहे आणि हा बारीक असा कट करून घ्यायचा आहे. चिघळच्या भाजीमध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे घटक असतात. यात अँटीऑक्सिडंट्स असल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते, ज्यामुळे शरीर अनेक आजारांपासून सुरक्षित राहते. म्हणजे त्या आजारांवर सामना करण्याची ताकद या चिघळाच्या भाजीमुळे येते. आता लसूण कट करून झालेला आहे आपला. आता मी काय केलं आहे, मटकीची डाळ पाण्यात भिजत ठेवली होती. ही भाजी करताना मटकीची डाळ मी वापरणार आहे. त्यानंतर मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. ही भाजी मधुमेहासाठी पण फायदेशीर असते. रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत करते, त्यामुळे मधुमेह असलेल्या लोकांसाठी ही भाजी उपयुक्त आहे. तेल गरम झाले की ह्याच्यामध्ये मोहरी, जिरे, त्यानंतर बारीक कट केलेला लसूण टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे आणि जी आपण पाण्यात भिजत ठेवलेली मटकीची डाळ होती ती पण आपल्याला टाकायची आहे. त्या अगोदर मी कांदा टाकलेला आहे. कांदा भाजत आला की आपल्याला भिजत ठेवलेली मटकीची डाळ आपण वरतून नंतर टाकणार आहे. अगोदर कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आणि कांदा थोडासा ट्रान्सपरंट पातळ होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे.
चिघळची भाजी त्वचेसाठी पण फायदेशीर असते. एखाद्याच्या चेहऱ्यावर सुरकुत्या कमी करण्यासाठी, जर सुरकुत्या आल्या असेल तर त्या सुरकुत्या कमी येण्यासाठी ही भाजी फार उपयुक्त ठरते आणि त्वचेला चमक देण्यासाठी ही भाजी उपयुक्त आहे. कांदा व्यवस्थित असा आपण परतून घेऊया. शरीराला थंडावा देणारी भाजी म्हणून ह्या चिघळच्या भाजीची ओळख आहे. कांदा आपला भाजत आलेला आहे. कच्चा राहिला आणि नंतर आपण वरून साहित्य टाकलं तर चवही छान येत नाही, थोडा कांद्याचा वास येतो. त्यामुळे ज्यावेळेस कांदा भाजला त्यावेळेस ही भिजत ठेवलेली मटकीची डाळ आहे ती आपण या तेलामध्ये टाकलेली आहे आणि ही पण तेलामध्ये आपण आता परतून घेणार आहे. तसेच या चिघळच्या भाजीत अजूनही काही फायदे आहेत. या भाजीमध्ये अँटी बॅक्टेरियल आणि अँटी फंगल गुणधर्म आहेत. जसं की एखाद्याला मधमाशी चावल्यामुळे जर जळजळ होत असेल तर ती जळजळ कमी करण्यासाठी सुद्धा या भाजीचा वापर होतो. आता आपल्याला या फोडणीमध्ये तिखट पण टाकायचं आहे आणि हे तिखट उलथाण्याने व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. जर खराब कोलेस्ट्रॉल कमी करते. काही जणांना या भाजीमुळे ॲलर्जी पण होऊ शकते, त्यामुळे आहारात घेण्यापूर्वी ज्यांना ॲलर्जी आहे त्यांनी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. चिघळच्या भाजीची एक रानभाजी म्हणून अशी ओळख आहे. आता आपण व्यवस्थित असं हे हलवून घेऊया, जोपर्यंत तिखट या मसाल्यामध्ये व्यवस्थित असं टाकलं जात नाही. त्यानंतरची नीट केलेली बारीक अशी चिरलेली जी चिघळाची भाजी होती ती आपल्याला या फोडणीमध्ये टाकायची आहे आणि उलथाण्याने आपल्याला ती हलवून घ्यायची आहे, जेणेकरून सगळं डाळी वगैरे जे आपण टाकली होती ना मसाला तो या एकाच ठिकाणी राहणार नाही. भाजीत सर्व सेम सगळीकडे पसरेल असं आपल्याला उलथाण्याने हलवायचं आहे. आता त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. जी मी शेंगदाणे रात्री भाजून ठेवले होते आणि मिक्सरमधून काढून त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकला आहे त्याचा करून. तसेच चिघळ ही वनस्पती आहे ती मूळव्याधीवर पण गुणकारी आहे. मीठ टाकून आता नंतर हलवायचे आहे. चिघळची भाजी शरीरातील उष्णता कमी करणारी व पोट साफ करण्यासाठी पण आणि तसेच लघवीला जळजळ होत असेल तर ह्याच्यातूनही मुक्तता होऊ शकते. हातापायांची व डोळ्यांची होणारी जळजळ ह्या भाजीने कमी होते.
आता उलथाण्याने व्यवस्थित ही भाजी हलवून घ्यायची आहे. सगळा मसाला त्याच्यामध्ये आपण मटकीची डाळ, जिरी, मोहरी, शेंगदाण्याचा कूट, मीठ टाकून ही भाजी सगळं असं एकत्र करून घेऊन आपल्याला त्याच्यामध्ये 10 मिनटं झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर आपली चिघळेची भाजी रेडी आहे. आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आमची रेसिपी आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.